500 वर्षांच्या लढ्यानंतर अखेर रामलल्लांचे अयोध्येत आगमन झाले. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येतील मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर Solapur शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आसरा सोसायटीजवळील श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट तर्फे देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 22 जानेवारी रोजी सायंकाळी कार्यक्रमाची सुरुवात 11 वेळा रामरक्षा पठण करून करण्यात आली. त्यानंतर श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाच्या वेशातील मुलांसोबत श्रीरामांची पालखीत प्रतिमा ठेवून शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत श्रीरामांवर आणि पालखीवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करण्यात आला. रस्त्यावर रांगोळीच्या पायघड्या, फटाक्यांची आतिषबाजी आणि जागोजागी सुवासिनींकडून राम, लक्ष्मण, सीता यांचे औक्षण सोबत जय श्रीरामच्या घोषणा यामुळे वातावरण श्रीराममय झाले होते. आसरा सोसायटी, भैरवनाथ सोसायटी आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक भाविक भक्त प्रभू श्रीरामांचे नाम जपत पालखी यात्रेत सहभागी झाले होते. स्वामी मंदिरापासून निघालेली शोभायात्रा परत मंदिरात परतल्यानंतर श्रीरामांची महाआरती करण्यात आली. श्रीरामांच्या प्रतिमेसमोर दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.